शुभविवाह या मालिकेच्या 12 जुलैच्या भागामध्ये रागिणी सांगत असते, आता काय भूमीच्या कृपेने मला आरामच आराम आहे. त्यावरती आता भूमी रागिणीकडे पाहते, त्यावरती रागिणी म्हणते, नाही ग, म्हणजे मी चांगल्या अर्थाने म्हटलेलं आहे, भूमीने मला तर सुट्टीवरतीच पाठवलंय, आता काय मला फक्त आराम आणि आरामच करायचा आहे. यावरती आता मात्र आजी म्हणते, खरंच आहे, म्हणजे आकाशने तुझं ऑफिसमधलं काम कमी केलंय, तर आता मी तुझं घरामधलं ओझंसुद्धा कमी करणार आहे. असं म्हटल्यावर ते रागिणीला धक्का बसतो आणि ती म्हणते, काय घरातलं ओझं कमी म्हणजे आई तुला बोलायचंय तरी काय? यावरती आजी म्हणते, अगं मला काय म्हणायचंय ना ते मी तुला सांगते, ये. असं म्हणत आजी आता रागिणीला बोलवते आणि सगळ्यांनाच प्रश्न पडतो की नक्की आता आजीला बोलायचंय तरी काय? त्यावरती देवी आईच्या मंदिराच्या इकडे आता रागिणीला उभं करत आजी म्हणते, हे बघ, म्हणजे कसं आहे ना, तू या घरामध्ये आलीस त्यावेळेला आकाशची आई नुकतीच गेली होती. या घरासाठी, या कंपनीसाठी, घरातील लोकांसाठी तू बरंच काही केलंस, पण आता तुला योग्य उत्तराधिकारी मिळालेला आहे, त्यामुळे योग्य उत्तराधिकाऱ्याला त्याची जबाबदारी सोपवून आपण मोकळं व्हावं. यावरती रागिणी म्हणते, आई मला नाही अर्थ कळला. आता मात्र आजी सांगते, हे बघ, एक लक्षात घे, ज्या वेळेला कंपनीमध्ये तुला आता आकाशची हेल्प होती आहे तर तू आकाशवरती जबाबदारी सोपवलीस की नाही, तसंच घरामध्ये सुद्धा आता तुला भूमीची मदत होते, तर भूमीकडे घराच्या चाव्या सोपवून तू आता जरा निवांत राहा. या घराच्या चाव्यांच्यामुळे तुला आता खूप दगदग होते हे मला कळतंय आणि त्याचमुळे भूमीकडे या चाव्या सोपवण्याचा मी निर्णय घेतलाय. दे बरं त्या किल्ल्यांचा जुडगा, तुझ्यावरती आता मला अजून जबाबदारी टाकायचीच नाहीये. असं म्हणत रागिणीच्याकडून आता आजी किल्ल्यांचा जुडगा काढून घेते आणि भूमी ये बाळा, म्हणजे आता ही जबाबदारी तुला सोपवायची आहे. तू या घरची मोठी सून आहेस, या घरची मोठी सून असून तू आता इथे ही जबाबदारी पूर्णपणे आपल्या हातात घ्यावी असं मला वाटतंय. मानसी खूप खुश होते, यस ताई जा, आजी तुझ्यावरती जबाबदारी सोपवत आहेत. यावरती भूमी म्हणते, एक मिनिट मनू थांब. असं म्हणत आजीकडे भूमी येते. भूमी ॲक्च्युली नको म्हणत असते पण आजी काही ऐकत नाही. या सगळ्यामध्ये आजी भूमीच्या हातामध्ये चाव्या सुपूर्त करणार, तितक्यात रागिणी तो हात धरते. रागिणीचं हे वागणं आजीला काही समजत नाही, उमगत नाही, असं का बरं वागतीये रागिणी? आणि आजी म्हणते, रागिणी अगं काय हे? यावरती रागिणी म्हणते, खरं सांगू का तर मला एक गोष्ट तुला बोलायचं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला काय म्हणायचं आहे ना हे मी तुला सांगते, मला तुला जे काही बोलायचं आहे ना ते मी तुला समजवून सांगते, बघ तुला पटलं तर या गोष्टीवरती विचार कर. असं म्हणत रागिणी सांगते, मी या घरामध्ये आले, या घरामध्ये मी वहिनी गेल्यावरती आले होते, पण वहिनी गेल्यावरती जरी मी या घरामध्ये आले तरी या घराची जबाबदारी तू मला अशीच सोपवली होतीस का? आठव बरं, या घराची जबाबदारी सोपवताना तू माझी परीक्षा नव्हती का घेतलीस?
त्याचप्रमाणे मला असं वाटतंय जर का भूमीला या घराच्या किल्ल्या आयत्या प्लेटमध्ये सजवून आपण दिल्या तर त्याचं तिला महत्त्व समजणार नाही, त्याबद्दलची खरी जबाबदारी कळणार नाही. आणि मला नाही वाटत की अशा पद्धतीने तिच्या हातामध्ये सहज सोप्या पद्धतीने आयत्या प्लेटमध्ये सजवून आपण आता ह्या तिला चाव्या द्याव्या. तर मला वाटते ज्या पद्धतीने तू माझी परीक्षा घेतलीस, तू कित्येक वेळा माझी परीक्षा घेऊन मला प्रत्येक कसोटीवरती खरं उतरायला लावलंस, त्यामुळे तावून सुलाखून निघून या घरची जबाबदारी, महाजन गारमेंटची जबाबदारी मी अचूक सांभाळली. तसंच भूमीने सुद्धा माझ्या परीक्षेमध्ये पास व्हावं, तावून सुलाखून निघावं आणि ह्या जबाबदारी घ्यावी असं मला वाटतंय. म्हणजे हे असं मला वाटतंय, या उपर तुला काय वाटत असेल तर आई तू सांग. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी म्हणते, आत्या मला सुद्धा प्लेटमध्ये सजवून ही जबाबदारी अजिबात नको आहे. ज्याप्रमाणे तुम्ही सगळे जे परीक्षा होती ती दिलीत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या चाव्या मिळाल्या, मी सुद्धा ती परीक्षा द्यायला तयार आहे. परीक्षेमध्ये जर मी पास झाले तर आणि तरच या चाव्या मी माझ्या हातात घेईन, असं म्हणत भूमी आता सगळ्यांच्या समोर त्या चाव्या परीक्षा देऊन पास होऊन घेण्याचा विषय काढते आणि आकाशला या सगळ्यामध्ये खूप प्राऊड वाटतं. वरून आकाश पाहत असतो आणि भूमीबद्दलचा त्याचा आदर, प्रेम हे अजूनच वाढतं. रागिणी म्हणते, बघितलं साई, मला माहिती आहे ना भूमीला अशी कोणती काही गोष्ट खैरातमध्ये नकोच असते, तिला स्वतःला सिद्ध करायला आवडतं आणि मला खात्री आहे की भूमी स्वतःला नक्की सिद्ध करणार. असं म्हणत रागिणी आता मात्र इकडे भूमीकडून चाव्या काढून घेण्यामध्ये किंवा भूमीच्या हातात चाव्या न जाऊ देण्यामध्ये तेवढ्यापुरती तरी यशस्वी ठरते. आजी म्हणते, ठीक आहे रागिणी, तू घे तिची परीक्षा, तू तिची परीक्षा घे आणि त्यानंतर त्या परीक्षेमध्ये पास झाल्यावरतीच तिला चाव्या दे, पण मला खात्री आहे की या परीक्षेमध्ये भूमी पास होणार आणि त्या चाव्या मिळवणार. असं म्हणत आजीचा कॉन्फिडन्स असतो तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. आता भूमीची परीक्षा होणार हा पुन्हा एकदा तिकडे विषय निघतो. त्यावरती पौर्णिमा म्हणते, ताई म्हणजे तुला परीक्षेची भीती वाटत असेल ना, कारण 10वी नंतर तू कधी कोणती परीक्षा दिलीच नाहीस ना, असं म्हणत ती मुद्दाम आता भूमी 10वीत शिकली आहे हे सगळ्यांच्या समोर ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करते. मग वेदांगी काय कमी असते काय? वेदांगी म्हणते, काय भूमी फक्त 10वीत शिकले, असं म्हणत वेदांगी पण री ओढते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, हो हो, ती फक्त 10वीत शिकली. मग मानसी म्हणते, कसं आहे ना, आम्हाला सगळ्यांना सांभाळून घ्यायला, आमच्या सगळ्या घरच्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी भूमिताईने आमचं तिचं शिक्षण स्वतःचं हे अर्धवट सोडलं आणि या सगळ्यामध्ये भूमिताईला तिचं शिक्षण अर्धवट सोडून आम्हाला हे करताना जितके त्रास आले ना ते त्रास बहुतेक पौर्णिमा विसरलेली दिसते.
असं म्हणत आता मात्र इकडे मानसी पौर्णिमाचा बरोबर पाण उतारा करते. त्यावरती मग मात्र आजी म्हणते, ह्या पौर्णिमाला ना, या पौर्णिमाला आता इथे मध्ये मध्ये बोलण्याची जरा जास्तच गरज आहे. पौर्णिमा जरा जास्तच पुढे पुढे करते आहे. मला पौर्णिमाचं हे म्हणणं काही आवडत नाहीये. तुला काय ग मध्ये मध्ये करायची गरज आहे? असं म्हणत आजी आता पौर्णिमाला चांगलीच फटकारते. रागिणी म्हणते, हो तर काय, या पौर्णिमाचं काय मला कळतच नाहीये. असं म्हणत ती पौर्णिमाला रागिणी सुद्धा खोटं खोटं ओरडण्याचा आवडते. आकाशला हे काही आवडलं नसतं. त्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे तू नको टेन्शन घेऊस, मी हे सगळं बरोबर मॅनेज करेन. यावरती आकाश म्हणतो, असं कसं, हे सगळं करायची काय गरज आहे? भूमी म्हणते, आहे, कारण मला स्वतःला स्वतःला सिद्ध करून मगच मला हातामध्ये चाव्या घ्यायच्या आहेत. यावरती पौर्णिमा म्हणते, जर का भूमिताईला स्वतःला सिद्ध करायला मिळतंय तर आम्हाला का नाही, आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये संधी मिळावी. यावरती आजी म्हणते, पौर्णिमा काय बोलायचंय तुला? पौर्णिमा म्हणते, ज्याप्रमाणे भूमिताई या घरची सून आहे, मी आणि मानसी आम्ही दोघे सुद्धा या घरच्या सुनाच आहोत ना, मग आम्हाला पण फेअर चान्स मिळालाच पाहिजे. ज्याप्रमाणे भूमिताईची परीक्षा होते त्याप्रमाणे आमची दोघींची पण परीक्षा होऊ दे. मग आमच्या तिघींपैकी जो कोणी लायक असेल तो सांभाळेल की जबाबदारी, म्हणजे हा फेअर चान्स होईल ना. यावरती मानसी म्हणते, नाही, मला ताईसोबत बरोबरी करायची नाहीये आणि ताईची बरोबरी करण्याची माझी तेवढी पात्रता पण नाहीये, त्यामुळे मी या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारे भाग घेऊ इच्छितच नाहीये. असं म्हणत आता मात्र इकडे मानसी ऑलरेडी आता एक पाऊल मागे टाकते. मानसीने पाऊल मागे टाकल्यावरती मग मात्र इकडे भूमी म्हणते, असं कसं, मला सुद्धा कॉम्पिटिशन करून तुमच्यासोबत नक्कीच आवडेल हे चाव्या घ्यायला किंवा खेळायला किंवा ही स्पर्धा द्यायला. यावरती इकडे अथर्व म्हणतो, हो मला पण आवडेल, म्हणजे मनू तू घे ना या स्पर्धेमध्ये भाग, तू या स्पर्धेमध्ये भाग घेतलास तर मला पण कळेल की माझ्या बायकोमध्ये किती कॅलिबर आहे. असं म्हणत सगळेजण मानसीला, म्हणजे सगळे म्हणजे इकडे आता अथर्व आणि भूमी मानसीला तयार करतात. पौर्णिमा म्हणते, हो तर मग आता कॉम्पिटिशन आपल्या तिघींच्या मध्ये होणार आहे. असं म्हणत फायनली भूमीच्या म्हणण्यानुसार मानसी तयार होते. मग पौर्णिमा, भूमी आणि इकडे आता मानसी या तिघींच्या मध्ये कॉम्पिटिशन सुरू होणार असते. त्याच वेळेला आता मात्र तिघींची परीक्षा घेण्यासाठी आजी रागिणीला सांगते, रागिणी आता तूच ठरव बाई, कुणाची परीक्षा कशी घ्यायची, कुणाची परीक्षा कशी घ्यायची, आता हे तुझ्या हातामध्ये. असं म्हणत ती रागिणीला सगळे अधिकार सोपवते. यावरती रागिणी म्हणते, हो आई तू बिलकुल काळजी करू नकोस, कशी परीक्षा घ्यायची हे आता माझं मी ठरवणार. असं म्हणत रागिणीच्या मनामध्ये कपटी भाव असतात आणि तशीच उठून ती आपल्या रूममध्ये येते आणि विचार करते, काहीही झालं तरी या भूमीला काही जिंकून द्यायचं नाहीच आहे. रागिणी रूममध्ये येते आणि फायनली या भूमीकडे चाव्या जाण्यापासून मी थांबवलेलं आहे. आता चाव्या जाण्यापासून तर थांबवलंय, पण या चाव्या भूमीच्या पुन्हा ताब्यात न जाण्यासाठी, तिला हरवण्यासाठी मला फार काही करायला लागणार नाही.
ही वेदांगी भारीच बोलत होती ना, ही नक्कीच काहीतरी करेल असं विचार करत असताना तिकडे आकाश येतो आणि आत्या मला हे नाही पटलं. यावरती रागिणी म्हणते काय झालं बाळा, तुला काय नाही पटलं? यावरती आकाश म्हणतो आत्या म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपण भूमीला इतका ताण दिला, तिची ऑलरेडी तब्येत बरी नाही आहे आणि तिला ऑलरेडी ताण दिला तर तिच्यावरती अजून मानसिक प्रेशर येईल आणि तिला कदाचित पुन्हा त्रास होईल. त्यामुळे मला नाही वाटत की ही परीक्षा आणि हे ऑल हे काही आपण घ्यायला पाहिजे. त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते बाळा मला तुझं हे सगळं म्हणणं कळतंय, पण तुझ्या लक्षात येतंय का भूमीचा म्हणजे तिच्या एकंदर स्वभावाचा विचार करता तिला कोणतीही गोष्ट साध्या सोप्या पद्धतीने मिळाली तर कदाचित तिला ते तिच्यावरती केलेले उपकार वाटतील. तुला समजतंय का आकाश? म्हणजे आता तिला असं वाटतंय तिला मागचं काही आठवत नाहीये ना, त्यामुळे आकाश महाजन या महाजन गारमेंटच्या मालकासोबत आपलं सहजासहजी लग्न झालंय म्हणून सहजासहजी आपल्याला जबाबदारी मिळते असं तिला वाटेल. म्हणजे बघ, ती आधी एक एम्प्लॉई होती आणि ती एक एम्प्लॉई होती, ती एम्प्लॉई होती त्याप्रमाणे ती आता जर का इकडे आता ती मालकीण झाले तर हे सगळं तिला आयतच मिळालं असं वाटेल ना, मग तिला यामध्ये गिल्ट नाही का वाटणार? आणि या उपर जर आपण तिला संधी दिली स्वतःला सिद्ध करण्याची तर आणि तरच ती स्वतःला या घरची मालकीण समजेल ना. तुला माहिती आहे ना भूमी किती विचार करते ते. मागच्या वेळेला आपण देवी आईच्या मंदिरामध्ये भूमीने कसं काहीतरी अस्वस्थ झाली आणि स्वतः चक्कर येऊन पडली, मग तशी वेळ तिच्यावरती येऊ नये यासाठीच मी हे सगळं करते. बघ बर बाबा, तुला पटतंय का माझं बोलणं? असं म्हणत आता मात्र इकडे आकाशला आपल्या बोलण्यामध्ये भुलवत रागिणी त्याला त्याच्या तोंडून सत्य वदवून घेते की रागिणी जे करते ते योग्यच करते आहे. यावरती आकाश म्हणतो आत्या आत्ता माझ्या लक्षात आलं की तू हे सगळं का घाट घातलास ते, मला खरंच माहित नव्हतं की तुझ्या मनामध्ये काय चाललंय, पण तुझं म्हणणं मला पटलंय. म्हणजे भूमीला या चाव्या अर्न करू दे, तिला स्वतःला घेऊ दे या चाव्या, जेणेकरून ती या स्वतःला घरची मालकीण समजेल हे तिने अर्न केलेलं असेल. खरंच आत्या तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे, इतकी कशी ग तू गोड, तू नसतीस ना तर आमचं सगळ्यांचं काय झालं असतं मला खरंच काही माहित नाहीये, असं म्हणत आकाश आता रागिणीचं कौतुक करत असतो आणि आता तिकडून निघून जातो. त्यावरती रागिणी म्हणते, आता मनातल्या मनात रागिणी विचार करते हेच तर आहे ना की मी इथे आहे तरी तुमचं काही करू शकत नाहीये, पण बघ आकाश एक दिवशी अशी वाट लावेन ना सगळ्यांची की तुम्हाला कळणार पण नाही. त्यानंतर आता इकडे स्पर्धेचा दिवस उजाडतो. स्पर्धेच्या दिवशी मग मात्र आता इकडे रागिणी सगळ्यांना 1-1 हजार रुपये देते. तीन सुनांना 1-1 हजार दिल्यावरती रागिणी सांगते या 1-1 हजारातच तुम्हाला तिघींनाही तुमची रूम सजवायची आहे.
ही रूम सजवताना फक्त या दिलेल्या 1000 रुपयाचाच वापर करायचा आहे. या उपर कोणतीही गोष्ट वापरायची नाही, वेगळे पैसे वापरायचे नाही आहेत, ही सुद्धा अट असणार आहे. तुम्ही तिघींनी सजवा तुमची रूम. इकडे वेदांगी विचार करते, म्हणजे मानसी आणि आता पौर्णिमा या दोघींच्या मधलं कोणीही जिंकू दे, पण भूमीला मी जिंकू देणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असं म्हणत आता मात्र इकडे भूमीने 1000 रुपयामध्ये रूम सजवण्यासाठी फोटो आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणजे छानपैकी फोटोने रूम सजवण्याचा प्रयत्न करत असलेल्या भूमीला आडकाठी करण्यासाठी वेदांगी तिचे फोटो लपवते आणि तिची रूम सजवण्यापासून थांबवते. त्यानंतर वेळ येते की रूम पाहण्याची, तेव्हा रागिणी म्हणते चला रूम पाहूया. भूमी म्हणते हो माझी रूम चला बघायला. असं म्हणत भूमीची रूम बघायला गेल्यावरती भूमीची रूम ऑलरेडी छान असते. मग वेदांगी चिडते, दरवेळेला कशी काय ही जिंकते असं म्हणत असताना भूमी येते, कारण माझी बाजू सत्याची आहे. तू का केलंस वेदांगी असं? वेदांगी म्हणते मी काय केलंय? यावरती भूमी सांगते आता हे सुद्धा मीच सांगायचंय का की तू काय केलंस म्हणून? वेदांगीची चोरी आता भूमीने अचूक पकडलेली असते.